मोरगावमधील शेतकरी आहेत. आपण जेजुरी रोडवर जे मोरगाव आहे, आपण बघू शकता की आपण शेतामध्ये आहे आणि शेतकऱ्यांना काय वाटतंय बारामती लोकसभेच्या संदर्भात ते जाणून घेऊया. यंदा बारामतीचा खासदार कोण असेल? रंगत आले आणि अगदी 7 तारखेला मतदान आहे.
रंगत म्हणता अतिशय रंगत आहे. दोन्ही पवार कुटुंबातले उमेदवार असल्या कारणाने आणि दोघांच्याही पक्षचिन्ह घड्याळ आणि तुतारी हे भरपूर प्रमाणात लोकांच्या तोंडी वदलं जातंय, लोकांच्या तोंडून घेतलं जातंय. पण विषय गांभीर्याने पाहिलं तर विषय असा आहे की जे तुतारी म्हणतात ते चौकात फक्त एक मनोरंजनापर किंवा मैत्री चौक असा कट्टा बसतो ना, चार चौकांचा कट्टा, त्याच कट्ट्यात एकामेकाचं त्याचं जरवाचं म्हणून याने तुतारी म्हणायचं, त्याने तुतारी म्हणायचं आणि कोणाला तरी गप्प पाडायचं आणि हे फक्त मनोरंजनासाठी चाललंय आणि मनोरंजनापर एकामेकाच्या उरावर तुतारी तुतारी करतायत. पण तसं पाहता मूळ पाहिलं तर खरं मतदान मोरगावमधील हे घड्याळालाच जास्त प्रमाणात आहे आणि शक्यतो घड्याळच चौकातून चार हौशे गवशे असतात, त्यांनी ह्याचा प्रचार चालवलेला आहे तुतारीचा. त्या मानाने लोकांना वाटतं तुतारी जास्त आहे का, पण परंतु तसा काय भाग नाही. खरं वस्तुस्थिती पाहिली तर सर्व मतदार हे अजितदादांच्या पाठीशी आहेत, सुनेत्रा वहिनींना साथ देणारे आहेत आणि घड्याळातून चिन्हावर शिक्का मारून त्यामार्फत पूर्ण बहुमताने निवडून देण्याचा मानस आहे आमचा.
आधी तुमचं मोरगाव असेल तर दोन गट राष्ट्रवादीचे एकत्रच होते.
मोरगाव असो अगर इतर कोणतंही गाव असो, बारामती तालुक्यात प्रत्येक गावात हे दोन गट आहेतच आणि दोन्ही गट हे राष्ट्रवादीचेच आहेत आणि दोन्ही गट हे अजितदादांचेच गट आहेत. ह्याच्यात सुप्रियाताईंचा वेगळा गट, साहेबांचा वेगळा गट असा भाग नाहीये.
आता काय परिस्थिती आहे?
आता परिस्थिती संपूर्ण सक्रिय अजितदादांचे दोन्ही गट अजितदादांच्या कडून सक्रिय आहेत.
बरं, आता इकडं तुमचा पाणी प्रश्न आहे, काय सांगचाल त्या संदर्भात?
पाणी प्रश्न हा वर्षानुवर्षे पाणी प्रश्न आहे. हा कालचा आजचा पाणी प्रश्न नाही, पण वर्षानुवर्षाचा पाणी प्रश्न आहे. लोकांच्या मनात हेच आहे की आजपर्यंत त्यांनी सर्वांना पाणी द्यायलाच हवं होतं. आज इतके दिवस संपूर्ण तालुका सुजलम शीतलम केलेला आहे. त्याच्या माध्यमातून ही 23 गावं आज जसं शापित असल्यासारखी जगत आहेत.
बरोबर. आज टँकर चालू आहे.
ह्याच्या टँकर हा पूर्वश्रमीचा पाचवीला पुजलेला टँकर आहे या गावाला, हा कायमस्वरूपी.
गुढीपाडवा झाला की.
त्याच्यामुळे ह्याच्यात दुमत नाहीये. पण ह्याच्यातून मार्ग आणि एक आशेचं किरण म्हणजे फक्त अजितदादा आहे. ह्याच्यात दुसरा तिसरा कोणी आशेचं किरण नाहीये.
बरं, हा पाणी प्रश्न सोडवायला काय उपाययोजना करावी लागेल?
ह्या पाणी प्रश्नावर फार पूर्वीपासून आमच्या इथे एक अर्जुन गणपत तावरे नावाचे ग्रस्त होते. यांनी एक प्रपोजल तयार केलं तर गुंजनीचं धरणाचं पाणी हे नाझऱ्यामध्ये कसं आणता येईल, एक त्यांनी एक जुन्या पद्धतीने त्यांचं म्हणणं मांडलं होतं. पण ते म्हणणं कागदोपत्रीच राहिले, त्याचा स्वीकार कोणीच केलेला नाही. जे पूर्वी जे सत्तेत होते त्यांनी, म्हणजे राष्ट्रवादीचेच, यांनी काय त्याच्यावर गांभीर्याने विचार केला नाही की ते एवढं खास नाही असं, किंवा वाचून पाहिलं नाही. त्याच्यामुळं हा प्रश्न नाही तर त्यावेळेस ते प्रपोजल पाहिलं असतं तर आतापर्यंत पाणी कधी झालं असतं. पण ते स्वीकारलं गेलं नाही किंवा दुर्लक्षित झाल्यामुळं अजून पाणी हे केलं नाही. शिवाय आता अजितदादांनी गुंजवणीचं पाणी पुरंदर तालुक्याला देणार आहे, त्याच्यातून काही 2-3 TMC पाणी हे कायमस्वरूपी नाझरे धरणात चालू राहील. वीर धरणातून जो पाण्याचा विसर्ग होतोय तो विसर्ग खाली कर्नाटक राज्यात जातोय, तो विसर्ग कुठंतरी थांबवून ते पाणी कसं तरी नाझरे धरणात सोडून कायमस्वरूपी पाऊस पडो न पडो, दुष्काळ असो नसो, नाझऱ्यात हे कायमस्वरूपी पाणी कसं राहील यावर दादांनी जास्त करून निकष दिलेला आहे. त्या माध्यमातून त्यांनी शब्द दिलेला आहे. तीच एक फक्त आशा राहिलेली आहे की ह्या भागात पाणी फिरण्याची.
काय सांगचाल मावशी, तुम्ही रानात भिजवताय, यंदा काय निवडणुकीत काय होईल, घड्याळ की तुतारी?
घड्याळच निवडून आलं पाहिजे आणि घड्याळच येणार निवडून. आमचा पाण्याचा प्रश्न हा सुटला पाहिजे. आम्ही उन्हातानात काम करून, आम्ही आता हे स्वतःच नाहीये, या आर्य हॉटेलवाल्या मालकाचं मी वाट्यानी करते. आज 10 वर्ष झालं मी इकडं काम करते. माझी एक मुलगी MSc TC कॉलेजला झाली, तर ह्या आर्य हॉटेलवाल्या मालकाने 3 वर्ष तिची फी भरली. पोपट तात्या यांनी आम्हाला खूप मदत केली दादांच्या वतीने. आणि पाण्याचा प्रश्न, मी हनुमान नगरमध्ये राहते, येऊन जाऊन करते आणि घड्याळालाच मतं द्यायचे. सुमित्राताई पवारच ह्या निवडून आल्या पाहिजेत, आमचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
उन्हाळ्यात काय
उन्हाळ्यात आता टँकर चालू आहे सध्या. आणि माझ्या 2 मुली परत आता 15वीला शाळेला आहे, तर जाऊन येऊन करतात. मुलगा पत्रकार ह्याच्यातच शिकतो या जर्नालिझमच्या ह्याला, त्याला 30,000 रुपये मी ह्या मालकाकडूनच पैसे भरल्यात त्याच्या TC कॉलेजलाच.
TC college.
आणि पाणी भरायला आता सध्या कुणी सुद्धा नाही, टँकर येतो, पाणी देऊन जातो. इतकी परिस्थिती बेकार आहे की लांब रानात वस्ती आहे, त्याच्यामुळं रोड पण लांब आहे, त्याच्यामुळं पाणी पण भरू शकत नाही आम्ही.
तुमचं जर पाणी प्रश्न सुटला तर मग अडचण संपली.
अडचणच संपली आमची, काहीच नाही. शेतीला थोडंसं पाणी आलं किंवा प्यायला थोडं पाणी आलं नाझऱ्याचं वगैरे तरी चालतंय, पण फक्त आम्हाला पाण्याचा प्रश्न हा सुटला पाहिजे. आणि आम्ही मतं पूर्वीपासून घड्याळाला देत आलो, त्याच्यामुळे आम्ही घड्याळ हे सोडणार नाही, घड्याळालाच मतं देणार आहे.
बारामती तालुक्याला दादाशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे दादाच निवडून येते. सुनेत्रा वहिनी घड्याळाशिवाय पर्याय नाही. पाण्याचा प्रश्न असो, शिक्षणाचा प्रश्न असो, भले कोणताही असो, रोजंदारी असो, काही असो, पण दादा जे शब्द देतात ते पाळतात ती. आणि दादाने आजवर पाळलेला आहे. आपण बघतोय की जे जे शब्द देतात ते बाकीचे फिरावतात ती, पण दादाशिवाय पर्याय नाही तालुक्याला, ही तेवढं सांग.
आजपर्यंत जो काही विकास झालेला आहे मोरगावचा, शाळेचा, TC college किंवा काय असेल, बारामती तालुक्याचा विकास झाला असेल, हो, शिक्षण संस्थेचा असेल, रस्त्याचा असेल, मोरगावच्या मयुरेश्वर विद्यालयाला दादांनी खोले दिलेले आहेत. हे सगळं दादांनी एका शब्दावर दिलेलं आहे आणि इथून पुढे दादांच्याच आशेवर आम्ही आहे आणि दादांशिवाय आम्हाला पर्याय नाही. काम जर करायचं असेल तर दादांशिवाय पर्याय नाही आहे. आमच्या मोरगावच्या परिसरातील जे काही मतदान आहे ते सगळं 80%च्या पुढं जाणार आहे घड्याळालाच. त्यामुळे दादांशिवाय पर्याय नाही आणि घड्याळ हे निवडून येणारच.